Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात टाईट यंत्रणा लावली आहे. पंचायत समिती निवडणुकीसाठी आमदार पडळकरांनी पहिला तगडा उमेदवार रिंगणात उतरवलाय. घोटी खुर्दचे माजी सरपंच सचिन शेठ कदम यांना बलवडी खानापूर या गणातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार आमदार गोपीचंद पडळकर यांनी सचिन शेठ कदम यांना तयारीला लागण्याच्या सूचना देखील दिल्याचे सांगण्यात येत आहे. छोट्या गावातून एक दमदार उमेदवार बाहेर काढल्याने भाजपने देखील जोरदार तयारी केल्याचे दिसून येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात टाईट यंत्रणा लावली आहे. पंचायत समिती निवडणुकीसाठी आमदार पडळकरांनी पहिला उमेदवार रिंगणात उतरवला आहे. घोटी खुर्दचे सुपुत्र, माजी सरपंच आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व सचिन शेठ कदम यांना बलवडी खानापूर या पंचायत समिती गणातून उमेदवारी जाहीर करण्यात आली असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. त्यानुसार आमदार गोपीचंद पडळकर यांनी सचिन शेठ कदम यांना तयारीला लागण्याच्या सूचना देखील दिल्याचे सांगण्यात येत आहे. बलवडी खानापूर या पंचायत समिती गणात शिवशिवापूर, बलवडी, जाधववाडी, गोरेवाडी, अगस्तीनगर, जखिणवाडी, पोसेवाडी, बेनापूर, सुलतानगादे, घोटी खुर्द आणि रेवणगाव खुर्द या गावांचा समावेश आहे. अशातच घोटी खुर्दसारख्या छोट्या गावातून एक तगडा उमेदवार बाहेर काढून भाजपने जोरदार यंत्रणा लावल्याचे दाखवून दिले आहे. सचिन शेठ कदम हे उत्कृष्ट गलाई व्यावसायिक तर आहेतच, शिवाय आमदार गोपीचंद पडळकर यांचे अत्यंत विश्वासू आणि जीवाभावाचे सहकारी आहेत. समाजकार्याच्या माध्यमातून लोकांच्या अडचणीत धावून जाणाऱ्या सचिन शेठ कदम यांचे घोटी खुर्दच्या राजकारणात मोठे वजन आहे.
शांत, संयमी आणि राजकारणात सर्वांना सोबत घेऊन विकासासाठी झटणारे आणि धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणून सचिन शेठ कदम यांच्याकडे आदराने पाहिले जाते. गावासह पंचक्रोशीतील आध्यात्मिक कार्यक्रमासह विविध क्षेत्रात सचिन शेठ कदम यांचा नेहमीच पुढाकार असतो. लोकांच्या सुखदुःखात ते ताकदीने सक्रिय राहून सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाची जाण असणारे व्यक्तिमत्व म्हणून सचिन शेठ कदम परिचित आहेत. सचिन शेठ कदम यांच्या सर्व बाबींचा विचार करून आमदार गोपीचंद पडळकर यांनी सचिन कदम यांना बलवडी खानापूर या पंचायत समिती गणातून थेट उमेदवारी करण्याच्या सूचना दिल्याचे सांगण्यात येत आहे. तर बलवडी गणातून भाजपने पहिला तगडा उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळे आगामी निवडणुका रंगतदार होण्याचे संकेत दिसून येत आहेत. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.